तर बातमी आहे मुंबईतनं. Kunal Kamra याला आज khar police ठाण्यामध्ये हजर राहण्याबाबत समन्स पाठवण्यात आलंय. मागच्या वेळी Kunal Kamra हजर राहिला नव्हता. आज तरी कामरा कोर्टात हजर राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर दुसरीकडे कुणाल कामराला समन्स बजावूनही तो अद्याप चौकशीसाठी हजर न झाल्यानं आज शिवसैनिक khar police स्थानकात सकाळी दहा वाजता पोलिसांची भेट घेण्यासाठी जाणार आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची खिल्ली उडवणारं एक गाणं कुणाल कामरानं त्याच्या शोमध्ये सादर केलं आणि त्यानंतर हा गदारोळ सुरू झालाय. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, एकीकडे कुणाल कामरानं स्वतः म्हटलेलं आहे की मी उत्तर देण्यास समर्थ आहे, मात्र शिवसैनिकांना उत्तर देणार नाही. मात्र दुसरीकडे जे समन्स बजावले जात आहेत त्याला तो हजर राहत नाहीये. काही वकिलांकडनं उत्तर आले त्याच्या?
जर आपण पाहिलं प्रज्ञा, तर मग कुणाल कामराने रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची टिंगल करत त्यांच्यावर एक गाणं तयार केलं होतं. ते त्यांच्या एक्स पोस्टवरती देखील केलं होतं. मात्र त्यानंतर त्याचे पडसाद आपण पाहिले कसे उमटले. Kunal Kamra याला दोनदा आता khar police स्थानकाने समन्स बजावला आहे. मात्र दोनदा समन्स बजावूनही Kunal Kamra हा काही चौकशीसाठी हजर राहिलेला नाही. त्याने इंस्टाग्राम पोस्ट करत पोलिसांकडे वेळ देखील मागितला आहे की मी नक्की हजर राहणार, मात्र हे सगळं प्रकरण शांत झाल्यावर. परंतु अजूनही Kunal Kamra कसा सापडत नाही असा सवाल विचारण्यासाठी जे सर्व शिवसेनेचे नेते आहेत एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे, ते आज सकाळी दहा वाजता khar police स्थानकात जाणार आहेत आणि पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहेत आणि त्यांना एका प्रकारे जाब विचारणार आहेत की इतके दिवस झाले, रविवारी हे गाणं त्याने पोस्ट केलेलं आहे, मात्र अजून देखील आज गुरुवार आहे, इतक्या दिवसात कुणाल कामराचा शोध कसा लागत नाही, त्याला समन्स पाठवून देखील तो हजर कसा राहत नाही असा सवाल उपस्थित करण्यासाठी ते जाणार आहेत. मात्र जी माहिती आपल्याला मिळते त्या माहितीनुसार कुणाल कामराच्या वडिलांनी त्याचं समन्स स्वीकारलं आहे. माहीम इथे जे त्याचं राहतं घर आहे त्याचं, मात्र त्याच्या वडिलांनी कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया अजूनही दिलेली नाही किंवा त्यांच्या वतीने कुठलीही अधिकृत वकिलांची प्रतिक्रिया समोर आलेली नाही. दुसरीकडे आपण पाहिलं तर मग काल पुन्हा एकदा प्रज्ञा कुणाल कामराने एक्स पोस्ट करत सरकारला डिवचलं आहे. खड्ड्यांविषयी त्याने एक गाणं पोस्ट केलं आहे. त्यामुळे वारंवार Kunal Kamra हे सरकारला डिवचत आहेत. एक्स पोस्टवरून त्याचे गाणे नवनवीन तो टाकत आहेत. त्यामुळे असं असताना देखील Kunal Kamra कसा सापडत नाही हा जाब विचारण्यासाठी आज सर्व नेते khar police स्थानकात जाणार आहेत सकाळी दहा वाजता आणि वरिष्ठ पोलीस आयुक्तांची ते भेट घेणार आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.